नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. गुडीपाडवा येतोय, चला तर मग गुडीपाडव्यानिमित्त आपण गीटचे गुलाबजामुन करूया. एकदम परफेक्ट, जरी पहिल्यांदा करत असताल तरी अजिबात बिघडणार नाहीत. मस्त असा पाक होतो, एकदम मऊसूद होतात, आतमध्ये पाक तुमचा एकदम रसदार गुलाबजामुन होतो. तर चला व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण पहा. इथे मी गीटचं गुलाबजामुनचं दोनशे ग्रॅमचं पॉकेट घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. माझं एकदा गुलाबजामुन करून झालेले आहेत, आता हे राहिलेलं अर्ध पॉकेट मी घेतलेलं आहे. तुम्ही पीठ असंच घेऊ शकता किंवा चाळून पण घेऊ शकता. आता इथे मी थोडं थोडं दूध घालून मस्त असं फे पीठ फेटून घेणार आहे. तुम्ही म्हणताल इथे पीठ पातळ झालेलं आहे, तर तसं नाही आहे. तुम्ही जेवढं दूध घालून पीठ फेटून घेताल तेवढे तुमचे गुलाबजाम छान होतात, मस्त होतात. आपण काय करतो, जे पॉकेटवर लिहिलेलं असतं तसंच पीठ भिजवून घेतो, त्याच्यामुळे काय होतं, आपले गुलाबजाम तेलामध्ये ठिकरतात, चिरडतात, पाकामध्ये नीट भिजले जात नाहीत. तुम्ही ह्याप्रमाणे पीठ भिजवून बघा, जरी तुम्ही पहिल्यांदा गुलाबजामुन करत असाल तरी अजिबात बिघडणार नाहीत. मस्त असं पीठ फेटून घेतलं, मऊसूत पीठ भिजवून घेतलं तर गुलाबजाम एकदम छान होतात. हे बघा, माझं इथे पीठ मस्त असं भिजून झालेलं आहे, मळून घेतलेलं आहे मी. आता मी ह्याचे गुलाबजामुन करून घेते. आता इथे मी एक पेला दूध घेतलेलं होतं, तर माझं अर्धा पेला दूध गेलेलं आहे, अर्धा पेला शिल्लक राहिलेला आहे. हे बघा, आता इथे मी वळून घेते गुलाबजामुन. आता इथे माझं शंभर ग्रॅम पीठ आहे, ह्याचे माझे वीस ते बावीस गुलाबजामुन झालेले आहेत. तुम्ही छोटे मोठे कोणत्याही आकाराचे करू शकता. जर तुमचं दोनशे ग्रामचं पॉकेट असेल तर त्याच्यामध्ये आपले चाळीस बेचाळीस गुलाबजामुन होतात. हे बघा, माझे इथे वीस ते बावीस गुलाबजामुन झालेले आहेत. आता मी इथे गुलाबजामुन तळायला घेते. आता इथे तेल गरम झालेलं आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे आणि पूर्ण गुलाबजामुन आपल्याला बारीकच गॅसवर तळायचे आहेत. अजिबात गॅस तुम्ही इथे मोठा करू नका. तुम्हाला तूप घालायचं असेल तर तुपामध्येही तुम्ही हे गुलाबजामुन तळू शकता. आता हे बघा, छान असा लालसर क कलर आलेला आहे. छान कलर आला की आपण गुलाबजामुन काढून घेऊया. तसेच माझे राहिलेले सर्व गुलाबजामुन मी तळून घेते. काय होतं, आपण हा छान लालसर कलर आला तर आपला पाकामध्ये कलर बदलत नाही. तुम्ही जर नॉर्मलमध्ये जर तळताल तर गुलाबजामच्या पाकामध्ये गुलाबजामचा कलर बदली होतो. हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे गुलाबजामुनला, बघू शकता तुम्ही. चला आता इथे मी पाक तयार करते. त्याच्यासाठी मी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. म्हणजे इथे शंभर ग्रॅम गुलाबजामुनसाठी आपण तीनशे ग्रॅम साखर आणि चारशे ग्रॅम पाणी म्हणजेच पाव किलोपेक्षा जास्त साखर आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी. आता आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि थोडंसं केशर घातलेलं आहे. आपल्याला इथे एक तारी पाक बनवायचा आहे, पातळ पाक अजिबात बनवायचा नाही आहे, थोडासा घट्टसरच असावा. हे बघा, केशर घातल्याने कलर पण खूप सुंदर येतो. रेडी झाला इथे माझा पाक. आता आपण गरम पाकातच हे गुलाबजामुन सोडून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, गुलाबजाम आपले मस्त भिजले जातात आणि छान तयार होतात. फक्त दहा ते पंधरा मिनिटातच हे गुलाबजामुन रेडी होतात. तुम्हाला जर अर्धा तास भिजवायचे असतील तर भिजवू शकता. हे बघा, रेडी आहेत आपले गुलाबजामुन, मस्त होतात, सुंदर होतात. नक्की ट्राय करा, अजिबात तुमचे गुलाबजामुन फसणार नाहीत. हे बघा, तुम्हाला मी काढून दाखवते बाउलमध्ये. आपला पाकसुद्धा एकदम खूप सुंदर झालेला आहे आणि परफेक्ट झालेला आहे. बघू शकता तुम्ही, परफेक्ट पाक झालेला आहे. दाखवते तुम्हाला आता. हे बघा, मस्त असा परफेक्ट पाक झालेला आहे. कट करून दाखवते, आतपर्यंत आपल्या गुलाबजामचा पाक मुरलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि हे रसरशीत गुलाबजाम तुमच्या घरच्यांना खायला घाला. चला तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि माझे हे गुलाबजाम आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.